नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक, धाराशिव. आता देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये प्रचार दौरा करून नरेंद्र मोदी धाराशिव जिल्ह्यामध्ये अर्चनाताई पाटील यांना निवडून द्या म्हणून आता दौरा करणार आहेत. नरेंद्र मोदीवर देशातल्या जनतेचा विश्वास राहिला नाही. नरेंद्र मोदीने प्रत्येक गोष्ट लबाड बोललेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये, दोन हजार चौदा तर जाऊ द्या, दोन हजार चौदा पासून लबाड बोलतात, पण दोन हजार एकोणीसमध्ये म्हणाले की मी या देशातल्या तरुणांना प्रत्येक वर्षी दोन कोटी नोकऱ्या देणार, रोजगार देणार. प्रश्न आता जनता अशी विचारते की दहा वर्षामध्ये प्रत्येक वर्षाला दोन कोटी म्हणजे दहा वर्षामध्ये वीस कोटी तरुणांना नोकऱ्या दिल्या आहेत काय? विदेशातून ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार करून विदेशाच्या स्विच बँकेमध्ये पैसे ठेवले ते पैसे मी भारतात आणणार आणि प्रत्येक भारतीयाच्या खिशामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये ठेवणार. खोटं. उज्ज्वला गॅस शंभर रुपयामध्ये जोडला, गोर गरिबाला शंभर रुपयामध्ये गॅस म्हणून सांगितलं, साडेआठशे रुपये प्रत्येक महिन्याला गोर गरिबाकडून घेतले. आता त्या गॅसची किंमत अकराशे एकोणीस रुपये.
दोनशे रुपये सबसिडी दिली म्हणतात, तरी पण नऊशे एकोणीस रुपये आहेच. हे सगळं खोटं. पेट्रोल एकशे दहा रुपये, शेंगदाणे एकशे पंच्याहत्तर ते पन्नास रुपये, कडधान्याच्या डाळी ऐंशी रुपयानं काँग्रेसच्या काळामध्ये मिळायच्या, आता ते दोनशे दहानं मिळतात. आणि या महागाईकडून लक्ष डायव्हर्ट व्हावं म्हणून राम मंदिराचा मुद्दा पुढे आणला आणि तेही मुद्दा राम मंदिर अर्धवट बांधलं असतानाच उद्घाटन केलं. याचं कारण निवडणुका लोकसभेच्या तोंडावर आल्यात आणि हे जर उद्घाटन केलं तर त्याचं मतदान आम्हाला मिळणार आहे हिंदूचं, आणि म्हणून अर्धवट मंदिराचं उद्घाटन करणारे आपल्या सोबत धर्मपत्नी नसताना एकट्याच पट्ट्यानं उद्घाटन केलेला इतिहास भारत देशामध्ये आपण हिंदू संस्कृतीतला पहिल्यांदा बघत आहेत. बरेचशा साधूंनी, बरेचशा आचार्यांनी, बऱ्याचशा हिंदू धर्मगुरूंनी नरेंद्र मोदीला कट्टर विरोध केला. आपली पत्नी सोबत नसताना उद्घाटन करणं ही हिंदू संस्कृती नाही, तरी पण मतदानाच्या आशेपोटी राम मंदिराचं उद्घाटन नरेंद्र मोदीने केलं. आता नरेंद्र मोदीकडे राम मंदिराचा मुद्दा नाही, महिला विधेयकाचा मुद्दा नाही, आता मतदान कोणत्या मुद्द्यावर घ्यायचं आहे? मग आता एक मुद्दा आणलाय मागल्या दोन चार दिवसापूर्वी, जर काँग्रेसची सत्ता आली तर हिंदूच्या महिलांचे मंगळसूत्र तोडले जातील, खेचले जातील, आणि काँग्रेसची सत्ता जर आली तर हिंदूची इस्टेट लुटली जाईल आणि ती मुसलमानाला वाटली जाईल. बघा मुद्दा, जातीवादी मुद्दा घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपाला मतदान खेचण्याचं काम नरेंद्र मोदी करताहेत. अशाच पद्धतीनं आतापर्यंत सरकार आणलं आणि लबाड बोलणारं सरकार म्हणून आज जगात नावलौकिक झालंय. आणि पुन्हा नरेंद्र मोदीला विश्वगुरु विश्वगुरु असं म्हटलं जात आहे. कशाचे विश्वगुरु? देशातले फक्त बावीस उद्योगपती, या उद्योगपतीला सोळा लाख करोड रुपये माफ केले या नरेंद्र मोदींनी, आणि बाकीचे सगळे भारतीय दळभद्री ठेवण्याचं काम केलं. शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही, मोलमजुरी करणाऱ्या लोकांचं कर्ज माफ नाही, मागासवर्गीय विकास महामंडळाचं कर्ज माफ नाही. सर्वसामान्य शेतकरी आत्महत्या करून मरत आहे. एकतीस हजार सातशे लोकांनी आत्महत्या केल्या, ते सर्व शेतकरी होते. या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करणारे नरेंद्र मोदी सातशे शेतकऱ्यांना आंदोलनाच्या ठिकाणी मारलं गेलं, कित्येक शेतकरी मेले. काही तरुणावर गाड्या घालण्याचं काम केलं. पुलवामा हत्याकांडामध्ये एक्केचाळीस जवान मयत झाले, त्यांचे मंगळसूत्र शहीद माणसांच्या पत्नीचे मंगळसूत्र तुटले नाहीत का? कुठे गेला होता स्वाभिमान? या जवानासाठी नरेंद्र मोदींनी काय केलं? लॉकडाऊनच्या काळामध्ये लाखो माणसं मेले, त्यांचे मंगळसूत्र तुटले नाहीत का? नरेंद्र मोदी काय काय लबाड बोलून भाजपाची सत्ता आणतील काहीही गॅरंटी नाही. म्हणून आता मतदार बांधवांनी सावधान राहणं खूप गरजेचं आहे. नरेंद्र मोदीच्या खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवू नका. आता धाराशिवमध्ये तीस तारखेला येणार आहेत, तिथे सांगतील मी धाराशिवमध्ये सर्वात मोठा उद्योग आणणार. दहा वर्षामध्ये का आणला नाही? खोटं आणि खोटंच बोलणार ते. ज्यांच्या ताब्यामध्ये धाराशिवकरांनी, धाराशिव कळंब मतदारसंघातील सगळ्या मतदारांनी चाळीस वर्ष सत्ता दिली, या चाळीस वर्षामध्ये जिल्हा भकास झाला, जिल्ह्याचा कुठंच विकास झाला नाही, हे मतदारांना माहीत आहे. पुन्हा ओमराजे निंबाळकरने काय केलं म्हणून विचारले जाते. अरे त्यांची शिवसेना संपुष्टात आणण्याचं काम भाजप करत होतं. ज्या शिवसेनेच्या करंगळीला धरून भाजप महाराष्ट्रात मोठा झालं, तेच भाजप आता शिवसेनेच्या मुळावर उठलं. मूळ शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, तेही शिवसेना फोडण्याचं काम केलं. चाळीस आमदार आपल्या बाजूला घेतले. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारची हेही फोड फोडण्याचं काम देवेंद्र फडणवीसनं नरेंद्र मोदीने केलं आणि सगळे भ्रष्ट असणारे लोक ज्यांच्यावर ह्यांनीच आरोप केले, गाडीभर पुरावे देण्याचा प्रयत्न करणारे हेच सगळेजण अजित पवार चक्की फिशिंग चक्की फिशिंग चक्की फिशिंग, बरेचशा लोकांच्या तोंडात ही वाक्य आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, लग्नाविना राहीन पण अजित पवाराला जेलमध्ये पाठवीन. खरंच जेलमध्ये पाठवलं असतं तर तुमचा प्रामाणिकपणा पूर्ण महाराष्ट्राला, देशाला दिसला असता. पण तुम्ही उलटं केलं, त्याच अजितदादांना सोबत घेतलं, सत्तर हजाराचा घोटाळा केला, क्लीन चिट मिळाली. अजून करा काय करायचं ती वित्तमंत्री तुमच्या ताब्यात, वित्त खातं तुमच्याकडं, गृह वित्त खातं तुमच्या ताब्यात, म्हणजे तुम्हाला काय करायचं ते करा. उपमुख्यमंत्रीपद छगन भुजबळला तसंच, अजित पवारांना तसंच, अजून बरेचसे नेते तुम्ही अशाच पद्धतीनं आपल्याकडे घेण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी धाराशिवला येऊन खोट्या गपाट्या मारणार आहेत, याच्यावर धाराशिवकरांनी कसल्याही पद्धतीचा विश्वास ठेवायचा नाही. अर्ध्या रात्री मदतीला पडणारा, संकटात साथ देणारा, गोरगरिबाची व्यथा जाणणारा, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजेत म्हणून संसदेमध्ये आवाज उठवणारा, या सगळ्या गोष्टीचा विचार करून धाराशिवमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनाच मसालीच्या पुढचे बटन दाबायचे, मशाल चिन्हाच्या पुढचं बटन दाबायचं आणि चार ते तीन ते चार लाख मताने ओमराजे निंबाळकरला निवडून द्यायचं, असा चंगच महाराष्ट्रामध्ये धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघामधील मतदाराने बांधलाय. आता मतदारच मतदाराला सांगायचे की ही निवडणूक आपली आहे, ओमराजे निंबाळकर नाम मात्र आहेत आणि म्हणून एकमेकांनी एकमेकाला सांगत चला, आपण फक्त मशालीच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकरला निवडून द्यायचं आहे, अशा पद्धतीचे एकमेकाला मतदार आश्वासन देत आहेत.
या आश्वासना यश येईल का ते आपण पाहूया. सात मे मतदाराची तारीख आणि चार जून दोन हजार चोवीस ही निकालाची तारीख आहे. या तारखे दिवशी ओमराजे निंबाळकर किती मताची लीड घेऊन निवडून येतात ते आपल्याला पाहायचं आहे. खरंच पाहिलं तर चाळीस वर्ष ज्यांच्या हातामध्ये सत्ता आपण दिली त्या सगळ्याच मतदारांना बेमान होऊन त्यांना वाऱ्यावर सोडून राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरला जाऊन भाजपाकडून लढले आणि इथली धाराशिवची आणि कळंबची सत्ता काही दिवस काँग्रेसच्या तिकिटावर नॅशनल काँग्रेस पार्टी, काही दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारची आणि आता भाजपाकडे. आता त्यांची पत्नी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. म्हणजे यांच्यासाठी सगळेच पक्ष, कोणताच पक्ष वर्ज्य नाही, कुठल्याही पक्षात कधीही जाऊ शकतात. पण मतदारांचं काय, गोरगरिबांचं काय? फक्त आपण मतच देऊन मारायचं. उस्मानाबाद जिल्ह्याचा शहराचा विकास नको का? कुठल्या पद्धतीचा जिल्ह्याचा विकास झालाय ते तरुण पोरावानी ज्यांना काम मिळालं नाही त्यांनी विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये जागरूकपणाने ओमराजे निंबाळकरांच्या मशाल चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना भरघोष मताने विजय करायचा आहे, अशा पद्धतीचं आव्हान जनतेनेच जनतेला, मित्रानेच मित्राला आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकमेकाला केलेलं आहे. हे मत माझं नाही, जनतेचं आहे. वाटत असेल प्रचारासारखं, शंभर टक्के खरं आहे, पण हे मत जनतेचं आहे. जनतेचं मत मांडणं पत्रकारांचं काम असतं, ते मत मी मांडले. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ओमराजे निंबाळकर किती मताची आघाडी घेऊन विजय होतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.